मित्रांनो, हा उजव्या साईडला जो दिसतोय ना वरती, हा पट्टा किल्ला आहे. हा पट्टा किल्ला आपण सकाळी 7 वाजता चालू केला होता आणि 11 साडेअकरा वाजता आपण परत पायथ्याला आलो आणि नाश्ता वगैरे केला आणि आता आपण चाललो आहे हे औंढा किल्ल्याला.
बाकी ना एकदा कॉल करून बघतो कोणी आहे का शोरूमला पाठवतो. पेमेंटचा काय विषय नाही मॅडम, पेमेंट
मित्रांनो, समोर हा दिसतोय ना आपण जो पट्टा किल्ला सकाळी केला तो हा समोर पट्टा किल्ला आहे. आणि अजून आपल्याला त्याच रोडनी पुढे जायचं आहे औंढा किल्ल्याकडे. पाठीमागनं आपण त्या विंडमिल दिसतात ना समोरच्या, त्या विंडमिलच्या रस्त्याने सध्यापर्यंत आलोय. इथे विंडमिल ही बंद पडली आहे. इथे मेंटेनन्सवाले जे इथे लोक आहेत फक्त मेंढ कुतूहलासाठी इथपर्यंत आलो आपण पाहण्यासाठी. ह्या विंडमिलच्या आतमध्ये ही शिडी आहे आणि ह्या शिडीने शेवटपर्यंत वर जायचं. आता याच्यावर चढायचं म्हटलं तरी अवघडच आहे ना. आता बंद का केली आता ही?
बंद नाही, ब्रेकडाऊनमध्ये वरती प्रॉब्लेम आहे.
अच्छा, मेंटेनन्ससाठी का?
हो, ब्रेकडाऊन.
अच्छा,
ते पण पात फायबरचं असतं का लोखंडीच असतं?
नाही, फायबर आहे.
हा, तेच ना.
पाती फायबरची आहेत का? वरती आतमध्ये जागा किती असते तिच्या?
असेल लांबी असेल 12-13 फूट अशी आणि अशी असेल 8-9.
म्हणजे 8 बाय 12ची तरी कमीत कमी आहे म्हणायची. झाड किती मोठं आहे.
एवढं मोठं होतो कसं दुभागलंय ते.
अरे बापरे, कसलं मोठं झाड आहे ते, आंब्याचं झाड आहे ते.
आंब्याचं आहे.
हा ते काय पानं हो ना, एवढं मोठं झाड पडलंय ते. हे बघा
ती फोन बघा ना कशी झाली.
कसले मोठं झाड आहे.
लई जुनी झाड आहेत.
जंगल मात्र खतरनाक आहे इकडे कोण. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक मात्र प्रथम करा. चला
नाही, वर मटेरियल न्यायला गेला असेल त्यांनी.
मित्रांनो, समोर दिसतोय हा आहे औंढा किल्ला.
त्याच्यावरून असं ते लावत.
आपल्याला आता तिकडेच जायचंय.
हो, त्याच्यावरून जास्त चढत असतील.
या पाठीमागचा जंगलचा पॅच आहे. हा जंगल पॅच जर आपण सोडून बाहेर आलं की समोर औंढा किल्ला दिसतो.
पांघरच.
मित्रांनो, समोरून आपण हा जो पट्टा किल्ला आहे त्या पट्टा किल्ल्याच्या बरोबर साईड साईडनी इथे खाली आलो. खालून परत वरती येऊन आपण ह्या समोरच्या रोडनी खालनं आत्ता इथपर्यंत आलो. हा समोर आहे औंढा किल्ला. तर आपल्याला मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल आपल्या पहिल्या पार्टमध्ये आपण पट्टा किल्ला पाहिला आणि आत्ता आपण चाललोय ह्या समोर दिसतोय हा औंढा किल्ल्याला. चला तर मित्रांनो, समोरून जर आपण वरती जर आलो ना तर ह्या साईडला
हो, आतमध्ये खूप
गुहा आहे. एक मिनिट पाहूया कशी आहे ती.
लय आत आहे.
बरीच आतमध्ये हा.
हा
अरे आतमध्ये फिरत गेलेली आहे ती. किती लांब आहे
एवढीच एवढीच आहे.
का आतमध्ये? तेवढीच आहे का?
आतमध्ये मोठी आहे पण इथून एवढीच आहे.
हा,
आतमध्ये असेल 10-15 फूट असेल.
आतमध्ये.
हा
अरे बाबा, दिसतंय का तिथनं?
हा दिसते ना. थांबा एक मिनिट,
असाच आहे.
सोडा.
असं होतं. मित्रांनो, पाठीमागे आपण जी स्वातंत्र्य सेनानी भांगरे यांचे जे लपण्याचे ठिकाण होतं इंग्रजांच्या काळात, ते आपण पाहिलं. त्यानंतर आपण चाललोय या साईडने वरती किल्ल्याकडे. मित्रांनो, अशा कुठल्याही गुहेमध्ये जर आतमध्ये जायचं असेल तर कमीत कमी 1-2 वेळा आतमध्ये खडा टाकून पाहावं, जेणेकरून कधी कधी काय होतं, अशा गुहेंमध्ये काही हिंस्र प्राणी किंवा साप वगैरे लपण्याचं त्यांचं ठिकाण असू शकतं. तर त्याच्यामुळे कधी पण अशा छोट्या छोट्या गुहा असतात बनवलेल्या, त्यांच्यामध्ये दगड टाकावा. तर चला आता जवळजवळ आपण आता किल्ल्याला, जवळजवळ किल्ल्याला आपण पूर्ण राऊंड मारून इथपर्यंत आलोय, किल्ल्याच्या अपोजिट साईडला. हे इथे बाबा भेटलेत आपल्याला. बाबा, त्या साईडनं पायरी मार्ग आहे का?
नाही नाही नाही, इथे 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 वरती काय अशी काय का मारला असता ना काहीच नाही.
हा, दुसरा पायरी मार्ग नाही आहे ना? दुसरा असा पायरी मार्ग नाही वर जायला.
नाही नाही, दुसरीकडे नाही, दुसरीकडे जाता येणार नाही, जायला रस्ताही नाही.
अच्छा अच्छा, हाच आहे.
हात हा उतरायला हात.
उतरायला हात
अच्छा, हे समोरच्या रोडने वर जायचं आहे आपल्याला.
शेंगदाणा.
हा, हे बघ, हे जे दिसते ना
ती साखळी
हा,
ते साखळ्याला आल्या तुझी
दिसते का सर?
अच्छा,
मिलिटरीवाला असं ते पडलं होतं ना, त्यांनी आम्ही काय म्हणा, तुम्ही चपला इकडे खाली ठेवा, चपला वर नका नेऊ, ते आई खात नाही.
हां
गेलं चपला घालून पासून तिथे हायला वाढला, शेवट वाढला निपाटला माणसं निसटते खालीच लोटीचं आणलं.
हां हां, सगळे खाली आले.
हा, मग ते इकडे तिकडे पाय जागाच नाही ना.
अच्छा, मग तुम्ही आता आले कुठनं?
केलं काय मी.
नाही, खालनं वरती आले आता.
हा, इकडून असं आलो, मग यांनी हाक मार, नाही नाही, हाक मारली त्यांनी.
नाही, आपल्याला आम्हाला आपल्याला पाहिल्यावरती. हां बरोबर. हां
हाक मारले तर मला काय माहिती, जेव्हा बोलले असे ना तुम्ही तर मग मला समजलं असता.
हां, अच्छा अच्छा अच्छा. तुमचं गाव कुठलं?
हे गावठा. हा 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 गाव आणि ती मागते ना
हे समोरचं गाव का? गावाचं नाव काय ते?
हा हुंडे वाज ना, हा गावठा.
आणि समोरचा डोंगर कुठला आहे हा?
त्यांचा हा आमच्याच नाम खाली.
हा जो काय
तर त्याला काय नाव गाव आहे का?
हा, त्याला बिरला म्हणतात.
बिर्ला म्हणतात का?
हा,
किल्ल्यासारखं. चला आता एक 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 एक.
आणि तिथे गेलं ना पायऱ्याने तिकडे जायचं असा ते देवापाच्या पाया पडलं का देवाच्या वरून असा खालून तुका हे नाही का लहान लिंगी लागली असं तुम्हाला लहान टेकडी एवढीशी तिथून खालून बघता शिवाजी म्हणते शिवाजी राजांना तिथून गोळ्या त्याचा गोड यांगायचा.
हां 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 हो हो. हां.
पण शिवाजी राजा गेला मग लोक बिघडली, काय होतं का नाही पैसे काढायचे जायची.
अच्छा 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 अच्छा.
मग त्या बुजून टाकला आमच्या गावच्या लोकांनी.
हां हां हां
मग लय माणूस मेला ना, ज्या गेला का त्या मेला, ज्या गेला का त्या मेला, म्हणून बुजून टाकला.
हां हां म्हणून बुजून टाकला का तो? बरं बरं, चला म्हणा मित्रांनो, ही वाट मात्र तशी अवघडच आहे.
हा, जा जावा आता काही. हा हा.
तुम्ही औंढा किल्ल्याला जर भेट देणार असाल तर कमीत कमी बेस विलेजला कोणत्याही माणसाकडे चौकशी करून रस्त्याची माहिती घ्या, तरच तुम्ही औंढा किल्ल्यावरती या. कारण की आपण जे आता जे बाबा भेटले तिथपासून जर वरती यायचं जर बोललं तर तिथं पायरी मार्ग असा दिसून येत नाही आणि त्याच्यामुळं आम्ही जवळजवळ किल्ल्याला एक पूर्ण फेरी मारून आता आम्ही किल्ला चढायला चालू केलं आहे. मित्रांनो, खालचा पॅच तर आपण वर चढून आलो. आता आता जायचं इथून वरती. ती तशा जायला स्टेपच आहेत, त्याच्यामुळं असं काही हे नाही. बघूया वरती जिथे साखळी लावली आहे त्या ठिकाणी गेल्यावरती कळेल काय कसं आहे ते. मित्रांनो, आपल्याला साखरदंडापर्यंत यायला एक 10 ते 15 मिनटं लागली असतील. साखरदंड मात्र 70 ते 80 अंशाच्या कोणामध्ये दिसतोय. तर चला वर जाताना आपण पाहूच ते, परंतु त्याआधी तुम्ही जर इकडे येणार असाल तर एका दिवसामध्ये तुम्ही पट्टा किल्ला आणि औंढा किल्ला हे दोन्ही किल्ले तर नक्कीच करू शकता. तर चला आता वरती जायची बारी आपली आहे. मित्रांनो, कुठल्याही किल्ल्याचं थ्रिल हे वेगळंच आहे आणि ह्या साखळदंडाचं देखील थ्रिल वेगळंच आहे. परंतु जर तुम्हाला उंचीचा किंवा साखळदंडाने किंवा असं रश्शीने चढायचा सराव जर नसेल तर तुम्ही अशा अवघड किल्ल्याला येत जाऊ नका. परंतु जाम भारी आहे, मजा येते. हा पॅच देखील वर चढून आलो आता. काही काही ठिकाणं अशी आहेत ना की एका हाताने काम भागत नाही, त्या ठिकाणी दोन हात लावावं लागतात, नाही का. परत अजून आणि या साखळ्या लावल्या तिथे, ते एक भारी काम आहे. त्याच्यामुळे नाही का हे या साखळ्या आहेत, या यांनी भारी काम केले, आधार भेटतोय.
मला वाटतं आपण आलोय आता वरती बऱ्यापैकी बऱ्यापैकी. अरे बापरे, अरे बापरे, अरे संपतंय की नाही? हा चला मित्रांनो, बाकीचे गेले सगळे वरती, आता आपला नंबर आहे. पायऱ्या मात्र 2-2 4-4 फुटाच्या पायऱ्या आहेत. मित्रांनो, हाच तो पायरी मार्ग आहे जो गावकऱ्यांनी गाडला इथे, पाहिलं, दगडी टाकून टाकून गाडलेला पायरी मार्ग आहे. हे बघा, हे हा जो पायरी मार्ग होता तो सरळ वर जायला होता, परंतु तो गाडला गेला आता. चला आता जायचं वरती आपल्याला. मित्रांनो, गडमाथ्यावर आल्या आल्या की समोर दिसतात हे आपल्याला पाण्याची टाकत लागते. मात्र याच्यामध्ये पाणी तर नाही, मात्र यांची पडझड मात्र भरपूर झालेली आहे. आणि इथे मंदिर लागतं आपल्याला. जय भोलेनाथ. आपण किल्ल्यावरती आल्यावरती ते एक लेणी पासून जो वरती जर आलं तर बघा या साईडला हा पायरी मार्ग खाली जातो. पाहिला, पाहू या पायरी मार्गाने खाली जाऊन पाहू काय येते. मित्रांनो, ह्या पायरी मार्गाने जर आपण खाली उतरलो ना तर बघा या समोर हे पाण्याचं टाकं आहे, मात्र हे समोरच्या साईडला तिथे फुटलेलं आहे आणि पलीकडं असं मोकळं पठार आहे, पलीकडं किल्ल्याचं ते टोक आहे. चला बघूया आता खरं काय पलीकडे. हे टाकं मात्र बरंचसं गाडलेलं आहे पहिलं, आणि ह्या इथे मात्र हे फुटलेलं आहे. हां, फुटलेलंच आहे नाही का. काही फुटलेलं आहे का फोडलेलं आहे हे कळायला मार्ग नाही आहे, कारण इथं हे दिसतंय सुरुंग भरलेल्याच्या जागा आहेत, सुरुंगाचा दारुगोळा, त्याच्यामुळे हे फोडलेलं देखील असू शकतं. या साईडने किल्ल्यावरती या साईडला आलं तर हे मोकळं पठार आहे. ज्या बाजूने आपण वरती आलो ते ठिकाण आहे. या साईडला देखील पाण्याची टाकी आहेत, मात्र का कोणास ठाऊक ही सर्व टाकी पाण्याची फोडलेली आहे. तिथं गाडी पार्किंग केली आपण. समोर दिसतोय तो पट्टा किल्ला. पट्टा किल्ला आणि औंढा किल्ला या किल्ल्यांच्या या जोडगोळ्या आहेत. वरती बांधकामाचे अवशेष दिसतात आपल्याला समोर. तिकडे पण जायचंय आपल्याला. चला, आपण समोर ती पाण्याची टाकी पाहिली, त्यानंतर तिथं वरती आल्यावरती ही जोते वरती किल्ल्यावरचे बांधकामाचे अवशेष आपल्याला दिसतात. तिकडे वरती वर साईडला देखील आहेत. चला बाकी पाहूया पुढे. दक्षिण बाजूकडून आपण जर इकडे आलो उत्तर बाजूला तर आपल्याला इथे झेंडा दिसतो. किल्ल्याचा असा अवकावरती मोठा नाही आहे, छोटा. किल्ले आता जवळजवळ आपला किल्ला औंढा किल्ला फिरून झालाय. आता आपला परतीचा प्रवास आहे आता, आणि याच्यानंतर आपल्याला जायचं आहे बितनगडाला. समोरचं छान आहे की नाही सगळं नेचर. मात्र पश्चिम बाजूने या खोलीची भव्यता डोळे फिरवणारी आहे. तर मित्रांनो, आता आपली गड फेरी पूर्ण झालेली आहे आणि आता आपण आपला परतीचा प्रवास चालू केला आहे. तर चला भेटूया परत त्या सातव्या दंडाचा थ्रिल करत खाली. चला, धन्यवाद. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, व्हिडिओ जर तुम्ही पाहत जर असाल आणि पाहिला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला.
मित्रांनो, आत्तापर्यंत आपण बरेच किल्ले फिरलो, किल्ल्यावरची बांधकामं पडलेली पाहिली, परंतु या किल्ल्यावरती आल्यावरती आपल्याला नजरेस जाणवल्याशिवाय राहत नाही की पाण्याची टाकी सुरुंग लावून फोडली. का बरं फोडली असते अशी माहीत नाही, परंतु हे पाहून ना मन विच्छिन्न झाल्याशिवाय राहत नाही. तुम्हाला जर याबद्दल माहिती जर असेल तर कमेंट करून नक्की सांगा, कारण की खूप विद्रूप विद्रूप दिसतंय हे. मनाला मात्र वेदना झाल्याशिवाय राहत नाहीत. हा किल्ला तसा दुर्लक्षितच आहे, परंतु याचा थ्रिल अनुभवण्यासाठी एक वेळ तुम्ही किल्ल्याला अवश्य भेट द्या. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आपण गड खाली उतरून आलेलो आहे. समोर गाडी पार्किंग आहे. आता पाहूया आपल्याला बितनगडला जायला जमतंय की नाही, कारण आपण प्रयत्न तर करणारच आहोत. आता वाजलेत 3:30. चला, होता होईल तेवढं जाणारच आपण.